सातपूर कॉलनी इथे मनपा शाळेच्या आवारातील जलकुंभ पाण्याची टाकी हे एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये बांधण्यात आली होती आज दिनांक एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी महानगरपालिकेकडून पाडण्यात आली आहे जलकुंभाची फारच दुरावस्था झाल्याने ती काढून टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाकडे नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या होत्या जलकुंभा शेजारी शाळा असल्याने या ठिकाणी बालवडी ते प्राथमिक शाळा भरत असल्याने विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात संख्या आहे त्याचा धोका लक्षात घेऊन सुट्टीमध्ये पाळण्याची टाकी तोडण्यासाठी महापालिकेने कंबर कसली होती तशा आशयाचा फलक देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे परंतु सातपूर कॉलनीतील सर्वात जुना असलेला जलकुंभ महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनीमध्ये सर्वप्रथम उभारण्यात आला होता एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये या जलकोंभाची उभारणी करण्यात आली होती वीस दशलक्ष घनफूट क्षमता असलेली पाण्याची टाकी पूर्णपणे निकामी झाली होती ना नादुरुस्त झाली होती साधारण कोरोना काळाच्या आधीपासून ती बंद अवस्थेत होत होती त्याआधी दोन ते तीन वेळा दुरुस्ती करण्यात आली होती परंतु गळती काही थांबत नव्हती त्यामुळे प्रशासनाने दोन ते तीन वर्षापासून ती बंद अवस्थेतच ठेवली होती आज अखेर ती टाकी मनपाकडून जमीन दोस्त करण्यात आली आहे याबाबत स्थानिकांनी महानगरपालिकेचे पालिकेचे आभार मानले या कारवाई प्रकरणी काय बोलतील स्थानिक रहिवासी पाहूयात सविस्तर महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी हजार पाण्याची टाकी एकोणीसशे साली महाराष्ट्र हाऊसिंग कॉलनी मध्ये बांधण्यात आलेली होती आज टाकीला चाळीस वर्ष झाले परंतु टाकी कोरोना काळापासून दोन वर्षापासून बंद होते हे टाकी गळत असल्यामुळे आणि टाकी ही धोकादायक झाली होती आजूबाजूला नागरी वस्ती शाळा त्याच्यानंतर नगरपालिकेचं ऑफिस त्याच्यामुळे ही टाकी पाडण्याची आम्ही अनेक वेळा मागणी केली होती नगरसेवक नगरपालिका शाळे शाळेने पण निवेदन दिलं होतं धोकादायक स्थिती टाकी झाल्यामुळं नागरी वस्तीला आणि वा बाजूनी जो रोड वाहतो आहे रोडनी वाहतूक होती त्याच्यामुळं कुठलाही इन्सिडंट होऊ नये आणि नागरिकांना मुलांना इजा होऊ नये याच्यासाठी बऱ्याच दिवसापासून टाकीची मागणी असल्यामुळं पाडायची आणि आज रोजी एकोणतीस रोजी सदर पाण्याची टाकी महानगरपालिकेने डिमॉलिश केलेली पाडलेली त्याच्यामुळं नागरिकांच्या जीविताचा मुलांच्या आणि वाहतुकीचा प्रश्न सुटलेला आहे सदर पाण्याची टाकी धो धोकादायक स्थिती अस्थितीत असल्यामुळं ती एका बाजूला चलली होती त्याच्यामुळं आम्ही मागणी केली होती आमची मागणी होती काही लवकरात लवकर टाकी डिमॉलिश करा करोना काळामध्ये ती करता आली नाही आता प्रशासकीय राजवटीमध्ये नगरपालिकेनेचं काम आता घेऊन पूर्ण केलेलं आहे बस नाशिक महानगरपालिका प्रशासनपूर्व राजवटीमध्ये म्हणजेच महाराष्ट्र हाऊसिंग बोर्ड असताना त्या काळी नगरसेवक राजवट नसताना या पाण्याच्या टाकीचं बांधकाम करण्यात आलं होतं ही टाकी उभारण्यात आली होती साधारणपणे एकोणीसशे त्र्याऐंशी साली या टाकीची उभारणी करण्यात आली होती आणि सातपूर कॉलनी मधला हा पहिला आणि सर्वात जुना असा हा जलकुंभ होता वीस वीस दशलक्ष घनफूट क्षमता असलेला जलकुंभ गेल्या तीन वर्षापासून बंद अवस्थेत होता आणि त्याची हानी झालेली होती आणि तो तुटण्याच्या अवस्थेत येऊन पोहोचलेला होता आणि त्याचं भरपूर गळतीचं प्रमाण वाढलेलं होतं दोन तीन वेळा त्याची गळतीचं प्रमाण दुरुस्त करण्यात येऊन वॉटर प्रुपिंग करण्यातूनही पाण्याची टाकी ही सुरू करण्यात आली होती परंतु तिची तिचा कस लागलेला होता आणि पाण्या वरून टाकीचे असे ढेपल्याचे ढेपले पडायचे नागरिकांच्या अंगावर त्यानंतर प्रशासनाने ती बंद करण्याचा निर्णय घेतला आणि आज अखेर गेल्या दोन तीन वर्षानंतर ती पाण्याची टाकी आज पूर्णपणे पाडून या ठिकाणी शाळेच्या मुलीत मुलांना असलेला त्यांच्या जीवितस असलेला धोका हा ही टाकी पाडण्यात आल्यामुळे हा धोका टळलेला आहे आणि आजूबाजूला नागरिक वस्ती आहे शेजारी व्यायाम शाळा आहे बाजूला नागरिक वस्ती आहे लहान मुलांची बालवडी ते प्राथमिक अशी शाळा आहे शाळेला सुट्टी असल्याने सुट्टी काळामध्ये टाकी हलवल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केलेलं आहे आणि यामध्ये शाळेचं थोडंसं नुकसानही झालेलं आहे काही भिंतीचा भाग हा तुटलेला आहे परंतु पाण्याच्या टाकीचं चा काम आणि शाळा ही महापालिकेच्या असल्यामुळं महापालिका का ते काम पूर्ण करून घेईल आणि काम करताना त्यांना अनेक अडचणी आल्या जुनं काम असल्यामुळे ते तोंडण्यामध्ये खूप अडचणी येत होत्या तरी पण ठेकेदारांनी चारी रस्ते निर्मनुष्य करून काम पूर्णपणे केलं आणि आज आपण बघत असाल शाळे पाण्याच्या टाकीचा ढिगारा हा मागे पडलेला आहे आणि मला अपेक्षा आहे ते लवकरात लवकर तो ढिगा हाट ढिगारा हटवून या ठिकाणी संपूर्ण हे पूर्ववत करतील अशी अशी परत ते बांधून देतील आम्हाला अपेक्षा आहे आणि ते कंपाऊंड त्यांनी बांधून द्यावं आणि पुरोवृत्त हे सर्व करावं अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल करा